नमस्कार. सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं मी धन्यवाद देतो की आपण या पत्रकार परिषदेला सर्व उपस्थित राहिल्याबद्दल. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचे कारण विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जय शिवसंग्राम संघटना ही बीडमध्ये किंवा इतर ठिकाणी कुणासोबत राहील याची बऱ्याच दिवसापासून चर्चा आणि उत्सुकता होती. परंतु मी एक सात आठ नऊ दहा दिवस होत आलेत आता शांतपणे ऑब्झर्व करत होतो. बीडचं वातावरण काय आहे, कुठल्या दिशेने चाललंय, कोण पुढं चाललाय, कोण मागं राहिलाय, याचं मी विश्लेषण करत असताना हे जे पाच उमेदवार आहेत प्रामुख्याने, याच्यापैकी कारण का तिकडं क्षीरसागरांकडे जाण्याचा तो विषयच आमचा नव्हता, कारण का पूर्वीपासूनच त्यांचा आणि आमचं कधी हे झालेलं नाही, पटलेलं नाही, जुळलेलं नाही किंवा राजकारणात कधी सोबत गेलेलं नाही. राहिले तीन, दोन अपक्ष आणि स्वराज्य पक्षाचे कुंडलिक बापू, या तिघांमध्ये जेव्हा मी थोडं हे केलं, विश्लेषण त्यांचं केलं, कुंडलिक बापू मला थोडे सरस वाटले. प्रचार यंत्रणा असेल, त्यांची भूतन्यायी सगळ्या गोष्टी म्हणजे नियोजन असेल, त्या सगळ्याचे, आणि प्रामुख्याने हे सर्व असताना छत्रपती संभाजी महाराजांचा स्वतः माझ्या दोन बैठका झाल्या. याच्यापूर्वी बी हे तर मी पेंटिंग ठेवलं होतं बीडचं आपल्या, परंतु याच्या आधी दोन मिटिंगा झाल्या. त्या मिटिंगामध्ये माझे जय शिवसंग्राम संघटनेचे स्वराज्य पक्षाकडून दोन उमेदवार सध्या लढतायत जय शिवसंग्रामचे, एक येवला आपलं सॉरी वरसावा आणि अहमदनगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर मतदारसंघ हो, असे दोन उमेदवार मी दिलेले आहेत त्यांच्या स्वराज्य पक्षाला. तर ती एक आमचं विचारविनिमय चाललेला होता, त्याच्यामुळे मिटिंगा वगैरे होत्या. आणि तेच अनुषंगाने मग महाराज पण म्हणले, तुम्ही जिथं इथं आमचे फाईट आहे चांगल्या पद्धतीने तिथं तुम्ही मदत करावी. आणि त्याच धागा पकडून मग कुंडलिक बापूचे माझी एक मिटिंग झाली, पण त्यांना सुद्धा मी सांगितलं होतं की बाबा मी आत्ताच निर्णय काही घेणार नाही, मला थोडा वेळ द्या. आणि ते वेळ दिला असताना मग शेवटी पर्याय म्हणून मला जी दिसली परिस्थिती त्या अनुषंगाने मी कुंडलिक बापूला आज जय शिवसंग्राम संघटनेचा ही पाठिंबा देत आहे.
मी कशाला तोंडाने सांगू, तुम्ही सांगितलं.
हा, दुसरा विषय, आता दीपक भाई केदार यांची अं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे मोठं चळवळ आहे.